नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 8. विठ्ठलपंतांचे संन्यासग्रहण व संसारागमन. श्री गणेशाय नमः. एके दिवशी ब्रह्मदेव आणि भगवान शंकर क्षीरसागरात वास करणाऱ्या भगवान विष्णूंना भेटायला आले होते. त्यांचे आदरातिथ्य केल्यावर श्रीहरी म्हणाले, आपण तिघांनी भूलोकी अवतार घेऊन धर्माचा व भक्तीचा प्रसार करावा असे माझ्या मनात आहे. शिवजी, तुम्ही निवृत्ती, मी ज्ञानेश्वर आणि ब्रह्माजी सोपान या नावाने सख्खे बंधू म्हणून प्रकट व्हायचे आहे. आदिमाया या आपल्या भगिनी मुक्ताबाई असतील. त्या प्रस्तावाला दोघांनी होकार दिला आणि आदिमायेसह सर्वांनी एकत्र अवतार घेण्याचे ठरवले. महाराष्ट्रात गोदावरीच्या तीरी आपेगावात गोविंदपंत कुळकर्णी म्हणून एक विष्णुभक्त राहत होते. नीराबाई या त्यांच्या पत्नी, विठ्ठलपंत हे त्यांचे पुत्र. 8व्या वर्षी मुंज झाल्यावर त्यांनी वेदशास्त्रादिकांचे अध्ययन केले. ते काव्यात आणि व्याकरणादी विषयात निपुण झाले. पुढे त्यांच्या मनात आपण तीर्थयात्रा करावी असे आले आणि मात्यापित्यांची आज्ञा घेऊन ते तीर्थयात्रेस निघून गेले. द्वारका, पिंडारक, मंगळहुडा, सुदामपुरी, मूळमाधव, भालुका तीर्थ, प्रभास, सोरटी सोमनाथ, धवलपुरी अशी पुराण प्रसिद्ध महाक्षेत्रे करून ते सप्तशृंगीस आले व तेथून गोदावरी, कपालेश्वर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर करत अलकावतीस म्हणजे आळंदीस आले. तेथे चक्रतीर्थात स्नान करून ते देवपूजा करीत बसले. त्यावेळी सिधोपंत नावाचे एक ब्राह्मण तेथे स्नानास आले. ब्रह्मचारी विठ्ठलपंतांचे तेज पाहून ते प्रभावित झाले. त्यांनी त्यांना वंदन करून आपण कोण, कुठले आदी चौकशी केली.
विठ्ठलपंतांनी त्यांना स्वतःची सर्व माहिती सांगून ते अनेक तीर्थांच्या यात्रा करून येथे आल्याचे सांगितले. ते ऐकून सिधोपंतांनी त्यांना आदराने आपल्या घरी नेले. त्यांना भोजन दिले आणि आपल्याकडेच वस्तीस ठेवून घेतले. त्या रात्री पांडुरंगांनी सिधोपंतांच्या स्वप्नात जाऊन तुम्ही आपली कन्या या ब्रह्मचार्यांना द्या, तिचे सालंकृत कन्यादान करा असे सांगितले. सकाळी उठल्यावर त्यांनी रात्रीचा स्वप्नदृष्टांत विठ्ठलपंतांना सांगितला. तेव्हा विठ्ठलपंत म्हणाले, तुम्ही सांगता ते ठीक आहे, पण पांडुरंगांनी मला तशी आज्ञा केल्याशिवाय मी तुमच्या मुलीशी विवाह करणार नाही. त्यावर सिधोपंत म्हणाले, मग तुम्ही आजचा दिवस येथेच राहा. माझे बोलणे सत्य असेल तर तुम्हालाही स्वप्न दृष्टांत होईल. त्यांचे म्हणणे मान्य करून विठ्ठलपंत तेथेच राहिले. आश्चर्य म्हणजे पांडुरंगांनी त्या रात्री त्यांनाही स्वप्नात दर्शन दिले व म्हणाले, तुम्ही सिधोपंतांच्या मुलीशी विवाह करा. तिच्या उदरी 4 अवतार जन्म घेणार आहेत. त्या ईश्वरी योजनेत तुमचे सहकार्य द्या. त्या आज्ञेला अनुसरून त्यांनी सिधोपंतांच्या प्रस्तावास मान्यता दिली आणि एका शुभ मुहूर्तावर त्यांच्या कन्येशी रुक्मिणींशी विवाह केला. विवाहानंतर आषाढ महिन्यात विठ्ठलपंतांनी आपल्या सश्वरांना मला पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घ्यावेसे वाटते असे सांगताच ते आपली कन्या व जावयांसह पंढरपुरास जाऊन आले. आळंदीत परतल्यावर विठ्ठलपंत सासऱ्यांना सांगून त्यांच्या अनुज्ञेने दक्षिणेकडील रामेश्वर, मल्लिकार्जुन, गोकर्ण आदी तीर्थक्षेत्रे पाहून पुन्हा परत आले. त्यानंतर आपल्या माता पित्यांना भेटण्यासाठी ते पत्नीसह आपेगावी जाण्यास निघाले. तेव्हा आपणही व्याह्यांना भेटून यावे असा विचार करून सिधोपंतही त्यांच्याबरोबर निघाले. त्यांनी आपेगावी जाऊन गोविंदपंत व नीराबाई यांची भेट घेतली. त्यांना क्षेमकुशल विचारले आणि सदर विवाहाबद्दलची सर्व हकीकत सांगितली.
त्यावेळी सूनमुख पाहून त्या दोघांना खूप आनंद झाला होता. सिधोपंतांनी आपल्या व्याह्यांना वस्त्र अलंकार देऊन त्यांचा सन्मान केला आणि त्यांचे आदरातिथ्य स्वीकारून आळंदीस परतले. पुढे काही काळाने गोविंदपंत व नीराबाई उभयता कालवश झाले. त्यांच्या निधनानंतर विरक्त वृत्तीचे विठ्ठलपंत संसारात लक्ष देईनासे झाले. ते वृत्त कळताच सिधोपंत आपेगावी आले. त्यांनी आपल्या जामातांचे सांत्वन केले. त्यांना प्रपंचाच्या चार गोष्टी सांगितल्या आणि आळंदीस सोबत चलण्याची विनंती केली. विठ्ठलपंतांनी होकार देताच ते आपली कन्या व जामात यांच्यासह आळंदीस परतले. पुढील वास्तव्यात विठ्ठलपंतांना नित्य सत्संगाचा व साधू दर्शनाचा लाभ होऊ लागला. आषाढी कार्तिकीची पंढरपूर यात्रा घडू लागली. असा बराच काळ लोटला. रुक्मिणींनाही अपत्य झाले नाही. तेव्हा विठ्ठलपंतांच्या मनात काशीला जाऊन संन्यास घेण्याचे विचार बळावू लागले. त्यांनी आपले मनोगत पत्नींना सांगितले. तेव्हा त्या फारच चिंताग्रस्त झाल्या. हे वृत्त सिधोपंतांना कळताच ते म्हणाले, रुक्मिणी जोपर्यंत तुम्हाला पुत्र संतान होत नाही तोपर्यंत त्यांना संन्यास घेता येणार नाही. त्यांच्या सूचनेनुसार त्यांनी विठ्ठलपंतांना संन्यास घेण्याची अनुमती दिली नाही. त्यामुळे विठ्ठलपंतांचा तो विचार तसाच राहून गेला. पुढे एके दिवशी विठ्ठलपंतांनी रुक्मिणींकडे गंगा स्नानास जाण्याची परवानगी मागितली. त्यावेळी त्या दुःखित असल्यामुळे त्यांच्या मुखातून नकळत होकार बाहेर पडला. त्यावर समाधान मानून त्यांनी घर सोडले आणि श्री क्षेत्र काशीस आले. तेथे साधू संत वैष्णव यांच्या सहवासात विठ्ठलपंतांचे मन रमले. एका सत्संगात गीता आख्यान चालले असताना त्यांनी संन्यासयोग ऐकला.
त्यामुळे जन्ममरणाचे फेरे चुकवण्यासाठी आपण आत्ताच दृढ प्रयत्न केला पाहिजे, असा त्यांनी निश्चय केला. त्यासमयी काशीमध्ये श्री रामाश्रम नावाचे थोर संन्यासी राहत होते. विठ्ठलपंत त्यांना शरण गेले व आपण मला संन्यास दीक्षा द्या अशी विनंती केली. तेव्हा त्यांनी त्यांच्या परिवाराची चौकशी केली असता विठ्ठलपंत म्हणाले, स्वामी, या जगात मी एकटाच आहे. मला माता पिता बंधू आप्त नाहीत, दारापुत्रादी पाशही नाहीत. हे ऐकून त्यांचे समाधान झाले. त्यांची विरक्त वृत्ती पाहून त्यांना मंत्रोपदेश केला आणि विधिवत संन्यास दीक्षाही दिली. त्यानंतर काही काळ त्यांनी काशीतच वास्तव्य केले. पुढे विठ्ठलपंतांनी संन्यास घेतल्याची वार्ता कर्णोपकर्णी सिधोपंत व रुक्मिणी यांना कळली. ती ऐकून त्यांना अतिशय दुःख झाले. त्या प्रसंगी रुक्मिणींच्या घरच्यांनी त्यांना परोपरीने समजावले, त्यांचे सांत्वन केले. मग त्यांनीही मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले आणि उर्वरित आयुष्याचे सार्थक करावे म्हणून प्रदक्षिणा घालून अश्वस्थाची सेवा करणे, व्रतवैकल्ये करणे असे नियम करून त्यांनी निष्ठेने त्याचे पालन करण्यास सुरुवात केली. कालांतराने दक्षिण यात्रेस निघालेले श्री रामाश्रम स्वामी फिरत फिरत आळंदीस आले आणि विश्रांतीसाठी एका पिंपळ पारावर बसले. याच पिंपळाला रुक्मिणी नित्य प्रदक्षिणा घालीत असत. त्या दिवशी त्या नित्याप्रमाणे प्रदक्षिणा घालण्यासाठी तेथे आल्या. त्यांनी स्वामीजींना पाहिले आणि त्यांना आदराने नमस्कार केला. तेव्हा त्यांनी सहजगत्या अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. ते वचन ऐकून रुक्मिणी किंचित हसल्या. त्याचे नवल वाटून रामाश्रम स्वामी म्हणाले, तुम्ही का हसलात? मी काही विनोद केला का? त्या म्हणाल्या, महाराज क्षमा करा, माझ्या पतिदेवांनी माझा त्याग करून संन्यास घेतला आहे. मग आपला आशीर्वाद खरा कसा होणार? आपण माझी कर्मगती लक्षात न घेताच आशीर्वाद दिलात, म्हणून मला हसू आले.
ते ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. ते म्हणाले, घरी तरुण अपत्यहीन स्त्री असताना संन्यास घेणारा आणि त्याला संन्यास दीक्षा देणारा अशा गुरु शिष्य दोघांनाही प्रायश्चित्त घेतले पाहिजे असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. कोण आहेत तुमचे पती? मला त्यांच्याविषयी काही सांगा. तेव्हा रुक्मिणींनी विठ्ठलपंतांचे जे वर्णन केले त्यावरून श्री रामाश्रमांना पत्नींची प्रतारणा करून आणि आपल्याशी खोटे बोलून संन्यास घेणारे ते गृहस्थ विठ्ठलपंतच आहेत याची खात्री झाली. तसेच त्यांना संन्यास दीक्षा देऊन आपण मोठी चूक केली आहे हेही त्यांच्या लक्षात आले. ते म्हणाले, रुक्मिणी, तुमच्या वडिलांना येथे घेऊन या. त्याप्रमाणे त्यांनी सिधोपंतांना बोलावून आणले. त्यांनी श्री रामाश्रमांना वंदन करून त्यांचे यथोचित आदरातिथ्य आणि स्वागत केले आणि आपण कुठून आलात, कुठे जाणार आहात आदी चौकशी केली. तेव्हा स्वामीजी म्हणाले, माझा आश्रम काशीत असून मी रामेश्वरांच्या दर्शनासाठी दक्षिण प्रांतात आलो आहे. आज योगायोगाने तुमच्या कन्या भेटल्या. त्यांनी आपली दुर्दैवी हकीकत सांगितली. त्यावरून मीच तुमच्या जामातांना संन्यास दीक्षा दिल्याचे माझ्या लक्षात आले आहे. ती चूक सुधारली पाहिजे म्हणून मी काशीला जात आहे. तेव्हा यांना घेऊन तुम्हीही माझ्या समवेत चला. त्यानंतर सिधोपंत व रुक्मिणी यांच्यासह श्री रामाश्रम वाराणसीतील आपल्या आश्रमात परतले. तेथे चैतन्यांना अर्थात विठ्ठलपंतांना बोलावून म्हणाले, तुमचा विवाह झालेला होता, घरी पत्नीही होत्या. मग माझ्याकडून संन्यास दीक्षा घेताना मला दारापुत्रही कसलेही पाश नाहीत असे तुम्ही खोटे का बोललात? हे ऐकून विठ्ठलपंत घाबरले. या प्रमादाबद्दल हे यतीश्वर आपल्याला शाप देतील म्हणून त्यांनी अपराध कबूल केला. तेव्हा स्वामीजींनी रुक्मिणींना बोलावले आणि विठ्ठलपंतांना उद्देशून म्हणाले, आता संन्याशाची वस्त्रे उतरवून ठेवा आणि पुन्हा गृहस्थाश्रमाचा स्वीकार करा. या तुमच्या पत्नी रुक्मिणी यांना घेऊन घरी जा व सुखाने संसार करा, ही माझी आज्ञा आहे.
तेव्हा लज्जित झालेल्या विठ्ठलपंतांनी गुरूंची क्षमा मागितली आणि त्यांचे वचन ऐकले. त्यानंतर आपली कन्या व जावई यांच्यासह सिधोपंत आळंदीस परतले. तेव्हा लोकांनी विठ्ठलपंतांच्या वैराग्याची व त्यांच्या विपरीत कर्माची कुचेष्टा केली. ती जननिंदा त्यांनी मोठ्या धैर्याने सहन केली. आप्तांनी त्यांच्याशी संबंध तोडले होते आणि लोकांनीही त्यांना वाळीत टाकले होते. म्हणून मग ते भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करू लागले. मुखाने हरिनाम घ्यावे, गीता भागवताचे श्रवण मनन करावे आणि मनात अढळ शांती धरून आल्या दिवसाला सामोरे जावे, असा विठ्ठलपंतांचा दिनक्रम होता. अशा प्रकारे कालक्रमणा करत असता 12 वर्ष लोटली. त्या अवधीत त्या दाम्पत्याला निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई अशी 4 अपत्ये झाली. विठ्ठलपंत आणि रुक्मिणींच्या पोटी जन्मलेली ही भावंडे म्हणजेच हर, हरी, विधाता आणि आदिमाया यांचे अवतार होत. अध्याय 8वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.